हे बघा आमचे लाडके मांजरं बघा कसे झोपले आहे आणि त्यांना सुधच नाही आहे. हे पा किती सुम. उठ रे, हे पा, उठा उठा. बघा कसं झोपलाय, त्याला झोपच आवरत नाही आहे. तर असे आमचे लाडके मांजरे आहे. झोप म्हणजे झोप झोपा गो बाई, झोप लागले झोपा. बघा उठ, हा बा बरं का, उठ दादा सोन्या, उठ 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 उठ. नाही लगेच तुकडो. हा बा कसं लहान मुलावानी. हं हे बा, हं. पा कसं झोपलेला आहे लहान लेकरासारखा. हां पा जसं लहान बाळ झोपलंय. हं ए पिला उठ ना, अरे उठ ना रे, एवढी कशी झोप लागली तुला? उठ. पा झोपायच्या एकशी उठ. हं. हे पा, हे बा, मी असं ओढलं बरं का. हे पा, नाही उठा, उठा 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 उठा. हं, उठ उठ आता उठ. म्हणजे उठ ना, नऊ वाजतापासून झोपताय, नाही उठायचं. हं, झोप आता. इकडं पा झोपणं, संध्याकाळचे सहा वाजले आणि कसं झोपायचं? हा उठ बघू, चल चला आता चहा पाणी प्यायलंय ना, उठ ना उठ ना, चलो गो म्हणजे. अगं बाई अगं बाई, पा कशा झोपा चालल्या आहे त्यांच्या. हं? ए पिलू नाही उठायचं पिलू? न- नाही नाही पिलू नाही, नाही उठायचं. अरे उठ ना पिलू. नाही झोपायचं आहे तुला, झोपायचं? हं, झोप. हं, झोपा. ते बघा नाही, जवळ लहान लेकरासारखं पा कसा बोलतो माझ्या संग, नाही उठायचं. अरे उठ ना बरं का बा. गो बाई काय झोपलं माझ्या लेकरू, बाय काय लेकरू झोपलं. हं सोनबाई, जसं लहान बाळ ना. हे पहा आमचं लहान बाळ. उठा काळू, काळू उठा, उठ उठ उठाय उठाय उठा उठा उठा. नाही हं, ते पहा नाही, डायरेक्ट नाही बोलतो बरं का. नाही उठ ना काळू, नाही.
नको झोप आता, थोड्या वेळाने झोपायचं ना. सहाचा टाईम झाला, उठावा थोडं हिंडावा. दूध बी राग आला, पारले राग आलाय बरं का त्याला, कसला तरी राग बी येतोय त्याला. ते पा नको उठू म्हणतो तेव्हा. झोप मग, झोप शांत झोप असा नाही तबा हवा झोप म्हणजे बा झोपा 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 झोपा. लहानपणची ॲक्शन दाखव दादा, लहानपणची ॲक्शन. भाई लय राग आला हे, लय गुस्सामध्ये हे, खूप राग आला आहे त्याला. नाही उठायचं नको उठू, मी चालले. चल मी चालले आता, चाल चाल मी चालले. येतो का? नाही येत. बाबा किती राग बघा, म्हणजे याला इतका राग येतो, सगळं समजतंय त्याला, आपण काय बोलतोय काय नाही. चल काळू चल चल. राग आला बाई, मी त्याला टाकून गेले ना. मला घेऊन जायचं, मागं मागं न्यायचं यायचं, आणि कुत्र्याने धरलं मग काय करायचं? लय राग येतो मग, बोलायचं नाही, बघायचं नाही. झोप आता, जाऊ दे झोप, तुला जोवर झोपाय झोप, मग उठ. ए ला ढवळ्या, तू बसला? ए तुला काय झालं? काय नाही, तुला नाही राग आला ना? गो बाई राग नाही येत, तिथे नाही येत राग. तुला नाही झोपायचं? नको झोप, झोपू त्यांना, बसतो बस. बसा छान असं बसा. तू बसून झोपतो आणि झोप बस, काही कर करा खेळा. उठा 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 उठा. चला चला, कोण येतं? चला कोण येतं माझ्याकड? अरे बाप अरे बाप, चला ये रे, चल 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 सफेद ये, चल चल भाऊ तू चल चल चल, याला नाही घेत, चल चल तुलाच घेते, चल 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 ये इकडे या, चल. त्याला वाटतं ह्यो येईल म्हणून बघा. चल चला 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 चला. <laughs> तोंड करा इकडं, पंजा करा इकडं. हो गो बाई, हो गो बाई, लय राग आला इकडं बी, लय राग आला आता. हा बा खातोय कणीस. पाय आता. <laughs> पाहते मकाचं कणीस कसं घेतलंय. खायचं, भाजून खायचं, भाजून खायचं आहे. बघा कसं ढकलतो तबा तबा, कसं काढून फेकतो तबा. नाही खायचं. चल मी उचलते आता. नो खाऊ, चल. नाही खात ना, खेळत नाही ना त्या संग. चल चल चल, नको. चला चला चला, आता ठेवू. मग खेळा, उठा, दूध प्या, दूध प्यायला चला. खा, खाल्लं का ते? एक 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 खा. तो पाय एक एक उचलून. खूप हुशार असे माझे मांजरे सर्व. आता हा गेला, हा त्याला खाऊच देणार नाही बिलकुल. सगळं ह्यो लाल्या पटा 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 याच्या पुढचं त्याच्या पुढचं खाऊन घेतो. हो लाल्या खूप हे कुणालाच खाऊन देत नाही. झोपातून उठला बघा आता ते खाऊन घेतलं पटापटा टाकलेलं. ते ते असे माझे लाडके मांजरे. चल चला चला चला. तर बघा आपण प्राण्यांवर प्रेम करतो, प्राणी बी आपल्यावर करतात. तर बघा ह्या प्राण्या ह्याप्रमाणे आपण प्राण्यांना जीव लावला तर प्राणी बी आपल्याला लावतात. काय भेटतं यांच्यापासून? मनाला समाधान भेटतं. समाधान भेटतं म्हणजे कसं मन जरा चांगलं वाटतं. काहीतरी प्राणी आहे बघतो आपण त्यांना, त्यांच्याकडे बघून जरा काय मन शांत होतं, जेव्हा चांगलं वाटतं मनाला, समाधान भेटतं, हेच मेन असतं. दुसरं काय. प्राण्यांवर नेहमी प्रेमच करावा. चल आलो, चला चला यावर बघा लगेच आला. चला या माझ्याकडं, चला चला. हा माझ्याकडं कसं आलं. चल इकडं बघ. नाही आता झोपायचं आहे. हे पा झोपायचं झोपायचं गो माझ्या गुट्टूला, म्हणजे सोन्याला गुट्टूला झोपायचं ग. त्याचे तोंड करा. खाल्लं का दात पाहू. अगो बाई दात आहे ना हे. हे नाक आहे का? अगो बाई हे नाक आहे ना. डोले दाखव, डोले डोले लावेले बघ, डोले लावेले. यो कान आहे. माझे दादा पण कसं हिरोवानी दिसते, हिरोनी. लय हुशार आहे, लय हुशार आहे, लय हुशार. झोपा.